STAR News Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे शंभर टक्के B I S nine one six hallmarked jewellery showroom, H U I D प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता Om jewellers, Saraf Peth, bank of Maharashtra समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे.
मला मानधन आहे, प्रत्येक आमदाराला मानधन असतं. तुम्हाला पटणार नाही एवढं मला पगार आहे महिन्याला. तुम्ही म्हणाल बरं आहे, आमदारच्या आमदारांनी परत पगार पण चालू आहे आणि बारका पगार नाही, दोन लाख रुपये पगार आहे. सगळ्यांना वाटतं दोन लाख म्हणजे म्हणजे ते अनेकदा आमदारांच्या वरती त्याच्यावरती बातम्या येतात, सोशल मीडियावर तर आम्हाला इतक्या शिव्या असतात, त्याला दोन लाख पगार येत आहे, असं करताय तसं करताय. आता हे बोलायला सोपं आहे. माझ्या गाडीचं महिन्याला दहा हजार किलोमीटर रनिंग होतं, तेवढं फिरतो मी दहा हजार किलोमीटर महिन्याला. दहा ॲव्हरेज जर माझ्या गाडीला धरलं तर ते दोन लाख मला डिझेलला पुरत. पण त्या अपेक्षेने मी त्या ठिकाणी काम करत नाही. ज्या दिवशी माझा पहिला पगार जमा झाला त्या दिवशी नितीन राजे मी निर्णय केला की हा पगार कोणामुळे चालू झालाय, हा पगार मला सामान्य माणसांच्यामुळे चालू झालाय. ते पगाराचे पैसे सामान्य माणसांनाच जातील. मी त्या दिवशी निर्णय केला आणि त्या पगारातले पैसे पहिल्या दिवशी ह्या तालुक्यातल्या आटपाडी तालुक्यातल्या दोन मुलींना, ज्या मुली अत्यंत गरीब घरातल्या आहेत पण मेरिटवरती ज्यांनी मुलींनी ऍडमिशन एमबीबीएस ह्यांना मिळवलं, त्या दोन मुलांना लॅपटॉप घेऊन देऊन टाकले त्यांच्या पगारातले पैसे. त्याच्यानंतर जेवढे पैसे जमा झाले त्यातले सगळे पैसे, कोणाचं ऑपरेशन करायचं आहे, कोणाला लग्नाला पैसे लागायचे आहेत, ज्याला खरी गरज आहे त्या प्रत्येक मुलाला, त्या प्रत्येक कुणाला माझी माता भगिनी असेल, कोणाला औषधाला पैसे लागणार असतील, ते सगळे पैसे मी त्या ठिकाणी देण्याचा निर्णय घेतलाय. ते तुम्हाला सांगायचं कारण एवढंच आहे की तुम्ही मी केलेल्या आव्हानाला तुम्ही निर्णय दिला, तुम्ही आज झाडं लावताय, तुमचा खर्च पन्नास हजार रुपये आलाय, त्यातले पंचवीस हजार रुपये मी माझ्या त्या पगारातून तुम्हाला मी चेक पोच करतोय. सगळे पैसे तुम्ही घ्यायचे काही कारण नाही, सगळे तुम्हाला देणार पण नाही, काय तर संस्थेने खर्च केले पाहिजेत. त्यामुळे पंचवीस हजार रुपये चेक शहाजी चेक तेवढा त्यांना सरपंचांना संस्थे संस्थेच्या नावाने द्या बरं का, आमच्याकडे रेकॉर्ड आहे त्याचं. त्या संस्थेच्या नावानं पंचवीस हजार रुपये चेक द्यावा अशी मी तुम्हाला विनंती करणार आहे.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी STAR News Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.